नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai Officialमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये तीन पक्षांच्या महायुतीचं सरकार आहे, पण तिन्ही पक्षांची तोंडं वेगवेगळ्या दिशांना आहेत. आत्ता चित्र असं दिसतंय की दोन पक्ष, त्यापेक्षा दोन पक्षांचे नेते हे एकत्र थोडेसे आलेले आहेत आणि ते एकाच्या विरोधात कारवाई करतात. म्हणजे अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातली सलगी ही दिसते आपल्याला, तेवढी सलगी एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्यामध्ये दिसत नाही, त्यांच्या पक्षांमध्ये दिसत नाही. आता हे हा विषय येण्याचं कारण सांगतो तुम्हाला. परवा एका कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे, उदय सामंत होते व्यासपीठावरती आणि अजितदादा होते. अजितदादा गमती गमतीत म्हणाले की एकनाथ शिंदे परवा म्हणे म्हणाले की मला हलक्यात घेऊ नका. पण ते कोणाला उद्देशून म्हणाले? ते मशालीला उद्देशून का अन्य कोणाला? म्हणजे आमच्यासारखे लोक आणि एकूणच काही प्रसार माध्यमं जे सातत्याने सांगतायत की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध पूर्णपणे बिघडलेत आणि त्याची अनेक कारणं आहेत. ती अनेक कारणं यापूर्वी मी तुम्हाला सांगितलेली देखील आहेत. एकनाथ शिंदेंच्या अनेक नेत्यांची, मंत्र्यांची सुरक्षा कमी करणं असेल किंवा ओ एस डी नेमण्यावरनं अनेक जण, विशेषतः एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांकडनं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की आम्ही सांगू तेच ओ एस डी आणि आमचे खाजगी सचिव नेमा. पण देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की जे फिक्सर असतील, जे रॅकेटियर्स असतील, म्हणजे थोडक्यात जे लुच्चे लफंगे बदमाश असतील, अशा लोकांना ज्यांचं कॅरेक्टर वाईट आहे त्यांना मी थारा देणार नाही, त्यांच्या नावानं मंजुरीच देणार नाही. आणि हे उघड उघड त्यांनी मुख्यतः शिंदे गटाच्या मंत्र्यांना उद्देशून केलेलं वक्तव्य होतं. शिंद्यांचे अनेक निर्णय त्यांनी बाजूला ठेवलेले आहेत, स्थगित स्थगिती दिलेली आहे, हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण अजितदादांनी असं वक्तव्य केल्यानंतर संजय राऊत म्हणाले होते, जेव्हा वक्तव्य झालं एक एकनाथ शिंदेंचं, अजितदादांचं नाही एकनाथ शिंदेंचं, की मला हलक्यात घेऊ नका, तेव्हा संजय राऊत असे म्हणाले होते की तुम्ही हलकेच होतात आणि आहात, आमच्याकडे आलात, म्हणजे आमच्याकडे होतात तेव्हा तुम्हाला वजन मिळालं होतं ते ठाकरे यांचा पाठिंबा असल्यामुळे, नाहीतर तुम्हाला काही अर्थ नाही, तुम्ही हलकेच आहात, म्हणजे तुम राजकारणात तुमचं वजन कमीच आहे, तुम्ही क्षुद्र आहात, असं संजय राऊतांना म्हणायचं होतं.
पण दादा म्हणाले की मला हलक्यात घेऊ नका हा शिंदेंनी उद्धव ठाकरेंना उद्देशून म्हटलं होतं का त्यांनी सांग शब्द उच्चारला आहे का फडणवीसांना, असं दादांना सुचवायचं होतं. गमती गमतीत त्यांनी तो टोमणा मारला. तेव्हा लगेच एकनाथ शिंदेंनी खुलासा केला, हे माझं वक्तव्य अडीच वर्षापूर्वी केलेलं होतं आणि ते यासाठी केलं होतं की उद्धव ठाकरे यांनी मला क्षुद्र समजू नये, हलकं समजू नये आणि ते मी सिद्ध करून दाखवले. माझ्या मागे आज सत्तावन्न अधिक तीन साठ आमदार आहेत, सात खासदार आहेत, ठिकठिकाणचे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले लोक माझ्याकडे येतात, त्यामुळे मी समर्थ आहे आणि मी शिवसेना आहे असा दावा एकनाथ शिंदेंचा आहे. पण अजितदादा हे एक प्रकारे फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे असं जे सगळे म्हणतात ते योग ते खरंच आहे असं एक प्रकारे अजितदादा सुचवत आहेत. आणि आता मी तुम्हाला सांगतो की अनेक मुद्दे जसे आहेत, म्हणजे फडणवीस आणि शिंदे यांच्यामधल्या शीतयुद्धाचा त्यातला एक मुद्दा आहे की ठाण्यामध्ये ठाण्याचं पालकमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. पालघरचे गणेश नाईक आहेत, पण ते ते तेही भाजपचे आहेत आता आणि भा मंत्री आहेत, ते डायरेक्ट ठाण्यामध्ये घेऊन जनता दरबार घेतात. संजय केळकर जे भाजपचे आमदार आहेत, ज्येष्ठ आमदार आहेत, डावखरे, निरंजन डावखरे, तेही जनता दरबार ठाण्यामध्ये आम्ही घेणार आहोत आणि आम्हाला कोणीही अडवू शकत नाही असं डायरेक्ट शिंदेंना चॅलेंज देतात, आव्हान देतात. मग शिंदेंचे लोक तरी कशाला स्वस्त बसतील? मग प्रताप सरनाईक म्हणाले की आम्हीही घेऊ, पाल शिंदे सेनेचे ते मंत्री आहेत, आम्ही पालघरला जनता दरबार मी घेऊ, मी कुठेही घेऊ शकतो असं ते म्हणाले. त्यामुळे याच्यावरनं दोघात वाद आहे. त्याचप्रमाणे नाशिकचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजनांना देण्यात आले. तिथे शिंदे गटाच्या दादा भुसे किंवा अन्य कोणाला त्यांना पालकमंत्रीपद पाहिजे होतं, पण ते देण्यात आलेलं नाही आणि तिथे भाजपने आपला वर्चस्व प्रस्थापित केला आहे. कालचं उदाहरण तुम्हाला सांगतो की स्वारगेटला स्वारगेटच्या इथे जो अत्याचार झाला, दुर्दैवी अत्यंत भयंकर घटना घडली. पुण्याचं पालकमंत्रीपद अजितदादांकडे आहे आणि गृहराज्यमंत्री आहेत हे योगेश कदम, रामदास कदम यांचे चिरंजीव आणि जे शिंदे सेनेमध्ये आहेत. ते योगेश कदम तात्काळ पुण्यात दाखल झाले आणि त्यांनी सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला, मुलाखती दिल्या वगैरे, पत्रकार परिषद घेतली. पण एक प्रकारे अजितदादांच्या पुण्यात काय चाललंय असं त्यांना सुचवायचं होतं. पुण्यामध्ये शिंदे सेनेला आपली ताकद वाढवायची आहे आणि त्याचवेळी एक असा आरोप झाला की अजितदादांचे जे आमदार आहेत त्या आमदारांचा आणि हा जो आरोपी आहे त्यांचा संबंध असल्याचा आरोप झाला. त्या आमदारांचं नाव आहे ज्ञानेश्वर कटके, शिरूरचे आमदार, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे. त्यांचा आणि दत्ता हा जो आमदार दत्तात्रय गाडे हा जो आरोपी आहे, बलात्कारातला आरोपी आहे जो, त्यांचे एकमेकाशी संबंध आहेत असा आरोप झाला. आता ही माहिती गृह खात्यातनं गेली का काय मला माहीत नाही, पण ताबडतोब ही माहिती दिली गेली आणि मग शरद पवार गटाने पुण्यात निदर्शनं केली तेव्हा या गोष्टीचाही उल्लेख केला आणि अजितदादांवरती हल्ला चढवला. आपण लक्षात घ्या काय चालले नेमकं. अजितदादा गट आणि शिंदे गट यांच्यामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि त्यामध्ये आणखीन एक गोष्ट म्हणजे अमोल मिटकरी जे विधान परिषदेतले आमदार आहेत, अजितदादांचे प्रवक्ते आहेत, त्यांनी तर थेट अजित थेट शिंदे गटाच्या मंत्र्यांवरती, आजी माजी मंत्र्यांवर थेट आरोप केला आणि ते म्हणाले की माजी मंत्री संदीपान भुमरे यांच्याकडे फलोत्पादन आणि रोजगार हमीचं खातं होतं आणि या खात्याच्या पाच कोटींच्या निधीच्या कामासाठी भुमरेंच्या ओ एस डीने माझ्याकडे पाच लाखांची मागणी केली होती. एक आमदार म्हणतोय, सत्ताधारी पक्षाचा आमदार दुसऱ्या पक्षाच्याच आमदाराबद्दल, दोघंही महायुतीत आहेत आणि मंत्र्यांवरती आरोप करतोय. मग ते म्हणाले की माजी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांचे ओ एस डी विवेक मोगल यांच्यावर सुद्धा त्यांनी आरोप केला की पंजाब अकोल्याच्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेवर नेमलेल्या राज्यपाल नियुक्त नावांमध्ये मोगल यांनी आर्थिक व्यवहार केला आणि विदर्भाच्या विद्यापीठात विदर्भाबाहेरचे प्रतिनिधी नेमले, घुसवले असा आरोप केला. म्हणजे डायरेक्ट त्यांनी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावरती आरोप केला. त्यांच्यावरती अनेक सत्तार यांच्यावरती भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झालेले आहेत. तिसरा आरोप मिटकरींनी केला तो तानाजी सावंत यांच्याकडे आरोग्य खात्याचा कारभार होता आणि संजय राठोड, तानाजी सावंत संजय राठोड दोन्ही शिंदे गटाचे, राठोड यांच्याकडे जलसंधारण आणि मृद चा कारभार होता. आपल्या जर संबंधित विभागाचे काम करून घ्यायचे असेल किंवा आमदार निधी घ्यायचा असेल तर ओ एस डीच्या खाली तिथे सुळसुळाट असायचा आणि तीन त्यांचे ओ एस डी मुंबईतल्या पी एला संपर्क, माझ्या मुंबईतल्या पी एला संपर्क करायचे, त्यांच्यासोबत बोलून थोडं आम्हाला देवाणघेवाण केली तर तुमची म्हणजे मिटकरी यांची जी काही कामं असतील ती मार्गी लागतील असा गौप्यस्फोट मिटकरींनी केला. आता हे अत्यंत गंभीर आरोप आहेत. हे शिंदे गटाच्या आजी माजी मंत्र्यांवर त्यांनी आरोप केले. दादांना विचारलं असता दादा म्हणाले की ह्या जेव्हा गोष्टी घडल्या तेव्हाच मिटकरींच्या गेल्या सरकारमधल्या गोष्टी आहेत तेव्हाच जर सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
पण दादांच्या संमतीशिवाय मेटकरी असा आरोप करायला ध धजावतील? सामान्यतः कसं घडतं की आरोप करायला सांगायचा आपल्या माणसाला, आमदाराला, आणि मग म्हणायचं की अरे त्यांनी तसं नसतं केलं तर बरं झालं असतं. म्हणजे हे ठरवल्यासारखं सुद्धा असू शकतं. शिंदे गटाला वरती तोफ डागलेली आहे अजितदादा गटाने, हे स्पष्टपणे इथे दिसतं. आणि मग हलक्यात कोण कोणाला घेतं असा प्रश्न निर्माण होतो. बघा, एकनाथ शिंदे आणि आमचं विचार वैचारिक नातं आहे असं फडणवीस म्हणाले होते. वैचारिक नातं असूनही आज कोंडी केली जाते ती एकनाथ शिंदेची. एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी यांच्यावरती गैरव्यवहाराचे, भ्रष्टाचाराचे अनेक आरोप लागतात. आता एम एम आर डी एचं प्रकरण ताजं आहे, त्यामध्ये सुद्धा नगरविकास खातं शिंदेकडेच होतं आणि अनेक प्रकल्पांबाबत एकनाथ शिंदेंनी जे निर्णय घेतले ते स्थगित केले जात आहेत. म्हणजे फडणवीस टार्गेट शिंदेंना करतायत. शिंदे गट किंवा शिंदे सेना ही कलंकित आणि भ्रष्ट आहे असा आरोप केला जातो किंवा असं चित्र निर्माण केलं जाते. गेल्या वेळी सुद्धा शिंदे गटातल्या काही मंत्र्यांची हकालपट्टी व्हावी अशा मा पेपरमधल्या बातम्या येत होत्या, माहिती प्रसिद्ध होत होती. ती माहिती कोणाकडून चालली जात होती हे सहज आपण अंदाज बांधू शकतो. मंत्रालयात फायली जातात, म्हणजे मित्रपक्षाच्या विरोधातील फायली दि दिल्या जातात. आणि या फायली बघा, गृह खात्याकडे अनेक माहिती असते. गृहमंत्री कोण होते? देवेंद्र फडणवीस होते गेल्या वेळी, आता ते मुख्यमंत्री आहेत, गृह खात्याचा कारभार त्यांच्याकडेच आहे, हे लक्षात घ्या. आता अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. पुण्यामध्ये जिल्हा नियोजन समिती जी आहे त्या समितीच्या सदस्या सदस्य म्हणजे नामनिर्देशित सदस्य असतात. जिल्हा नियोजन समिती अत्यंत डी पी डी सी महत्त्वाची असते. त्यामध्ये सुनील शेळके आहेत, राहुल कुल आहेत, पण विजय शिवतारे जे शिंदे सेनेचे आहेत त्यांना तिथे स्थान मिळालं नाही. विजय शिवतारेंची नाराजी प्रकट झालेली आहे. शिंदे सेनेच्याच माणसाला खड्यासारखं बाजूला टाकण्यात आलं. त्यानंतर मगाशी मी तुम्हाला नाशिकचं सांगितलं, पण रायगडच्या पालकमंत्रीपदावरनं शिंदे सेना म्हणजे भरत गोगावले त्यांना पालकमंत्रीपद हवं आहे. आणि त्यांनी असं म्हटलं शिंदे सेनेच्या लोकांनी की आदिती तटकरे यांना पालकमंत्री नेमलं होतं, अनाऊन्समेंट केली, पण स्थगिती आदेश फडणवीसांना द्यावा लागला. आम्ही ते सहन करणार नाही, तटकरे घराण्याची दादागिरी आम्हाला मंजूर नाही असं शिंदे सेनेचे आमदार सांगतात, उघड उघड सांगतायत. त्यांनी निदर्शनंसुद्धा केली होती भरत गोगावले यांच्या समर्थकांनी यासाठी. हा एक मुद्दा तुम्हाला सांगितला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की जर तुमची आयडिओलॉजी शिंदेशी जुळती आहे. शिंदे हे आमचे वैचारिक मित्र आहेत असं फडणवीस म्हणतायत, पण त्यांची जवळीक मात्र वैचारिक मित्र नसलेले आणि सत्तेसाठी जी तडजोड केली किंवा सत्ता भक्कम करण्यासाठी ते दादांशी अधिक जवळीक आहे फडणवीसांची. आणि फडणवीस आणि अजितदादा हे शिंदेंच्या विरोधात एकत्र आलेत की काय असा प्रश्न विचारला जातोय. आणि मग त्यामुळे कोण कोणाला हलक्यात घेत आहे? हे दोघं जण शिंदेंना हलक्यात घेत आहेत का, का फडणवीस एकटे शिंदेंना हलक्यात घेत आहेत आणि शिंदे त्यांना भारी पडतायत का, का शिंदेंचा पूर्णपणे पूर्णपणे शिंदेची ताकद कमी करायची? म्हणजे ठाण्यामध्ये बघा, ठाणे महानगरपालिकेच्या जेव्हा निवडणुका होतील तिथे जर भाजपने आपली ताकद निर्माण केली तर सगळे आर्थिक मार्ग, आर्थिक रसद कुठून मिळते? ठाण्यामधून मिळते शिंदे गटाला. त्याचप्रमाणे नगरविकास खातं असेल, गृहनिर्माण खातं, बघा गृहनिर्माण खात्यावर सुद्धा फडणवीस आपली पकड बसवण्याचा प्रयत्न करतात ते शिंदेंकडे. यामध्ये आर्थिक उत्पन्न, आर्थिक महसूल मिळण्याची सा साधनं कोणती आहेत ती आहेत. महसूल खातं जसं आहे ते महसूल खातं बावनकुळे म्हणजे भा भाजपकडे, पण बाकीची ज्या जे खाती आहेत ज्याला म ज्याच्यामध्ये मलिदा मिळतो किंवा मलई मिळते त्या मलईचे नगरविकास, गृहनिर्माण ही खाती शिंदेंकडे आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा लक्ष ठेवायचं. त्यामध्ये जर काही अगोदरची कामं निघाली असतील तर त्याच्यात भ्रष्टाचाराचे आरोप करायचे किंवा त्याच्या फायली काढायच्या, वर्तमानपत्रांना छापून आणायचं आणि शिंदेंना बचावात्मक पवित्रा टाकायचं, हे चाललेलं आहे. आता अजितदादा आणि त्यांचं जे काय त्यांचे सहकारी ते काय स्वच्छतेचे आणि नीतिमत्तेचे पुतळे आहेत का ते? अजिबात नाही. पण आज अजितदादा आणि फडणवीस जवळ आहेत आणि उघड उघड यामध्ये ते फड एकनाथ शिंदेंना टार्गेट करतात आणि शिंदेंना टार्गेट करण्यासाठी त्यांची आर्थिक ताकद कमी करायची आणि त्यांचं जिथे सत्ता असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, बाकीच्या तुमच्या बदलापूर, अंबरनाथ, त्या सगळ्या ठिकाणी ठाणे शिंदेंचं वर्चस्व ते कमी केलं आणि दुसरीकडे नगरविकास असेल, गृहनिर्माण ह्या खात्यांमध्ये वरती लक्ष ठेवलं, म्हणजे तिथे मलई खाण्याचे जर प्रकार झा होत होणार असतील तर त्या तर ते होऊन द्यायचे नाही आणि शिंद्यांची आर्थिक ताकदच कमी करायची. तसं झालं तर आपोआप शिंदेंना काही तसा करिश्मा नाही आहे, सत्तेमुळेच ते आहेत, भाजपची मदत मिळाली आणि त्यामुळे त्यांना सामर्थ्य मिळालं एक प्रकारे. एक पै पैशामुळे सगळ्या गोष्टी अलीकडे मतं विकत घेता येतात, अनेक गोष्टी, अनेक घटनात्मक संस्थांवर दबाव आणता येतो.
उद्धव ठाकरे गट पैशाच्या बळावरती फोडता येतो. ह्या अशा अनेक गोष्टी आहेत, त्यामुळेच शिंदेची ताकद वाढलेली आहे. आता मी तुम्हाला सांगतो दोन गोष्टी. ज्यावेळी तीन गोष्टी. एकदा तानाजी सावंत जे माजी आरोग्यमंत्री, ज्यांना स्थानच दिलेलं नाही आहे, ते असं म्हणाले होते की राष्ट्रवादीचे नेते आमच्या शेजारी मंत्रिमंडळात बसले की आम्हाला उलट्या येतात, असं ते म्हणाले. दुसरी गोष्ट अशी की ए एकदा कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळातच अलिबाग विरार कॉरिडॉरला अजितदादांनी मंजुरी नाकारली होती जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते. अर्थ खात्याकडून मंजुरी जर मिळे न मिळाल्यामुळे शिंदे संतप्त झाले होते, मुख्यमंत्री होते तेव्हा. ते म्हणाले की तुम्ही दिले नाही तर मी माझ्या अधिकारात मंजुरी देईन त्याला. दुसरं एक ताणाताणी झाली होती ऑगस्ट, गेल्या वर्षीच्या ऑगस्टमध्ये, नगर विकासची फाईल वाचल्याविना मी सही करणार नाही असं अजितदादा म्हणाले. तेव्हा मुख्यमंत्री असले शिंदे तेव्हा म्हणाले की मग मी तुमच्याही फाईलीवरती सही करणार नाही. अशी त्यांच्यामध्ये मोठी खणाखणी झाली. आणि एक तर तुम्हाला माहिती आहे पै सुरुवातीलाच की अजितदादा जेव्हा जॉईन झाले, अर्थमंत्री म्हणून झाले आणि त्यांचा गट झाला, महायुतीत उशिरा गेला, तेव्हा प्रत्येक फाईल ही प्रथम देवेंद्रजींकडे जाईल आणि तिथून मुख्यमंत्र्यांकडे जाईल. अजितदादांची प्रत्येक फाईल त्यांचे बॉस असतील फडणवीस, फडणवीसांचे बॉस शिंदे, असंच ठरलं होतं. आणि ती त्यावेळी शिंदे एक प्रकारे अजितदादांची नाचक्की करण्याचा प्रयत्न केला, त्यांना अपमानित के करण्यात आलं होतं. आणि आता त्या सगळ्या अपमानांचा बदला घेण्याची वेळ आली की काय अजितदादांवरती, त्यांना असं वाटतंय की काय मला माहीत नाही. पण बघा, ज्या त्यांच्या अनेक राष्ट्रवादीच्या अनेक फायली मुख्यमंत्र्यांनी अडवून ठेवल्या होत्या, अठरा वीस फायली तेव्हा त्याच्या बातम्याही तेव्हा आल्या होत्या. आणि मुख्यमंत्री लाडकी योजना, अन्नपूर्णा योजना, युवकांचं प्रशिक्षण योजना या ज्या शिंदेंनी निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण योजना आणल्या होत्या योजना, त्यावेळी त्यानंतरच्या टप्प्यामध्ये जेव्हा आता विधानसभा निवडणुकानंतर पुन्हा सरकार आलं तेव्हा अजितदादांनी पहिलं विधान केलं की आता अनेक म्हणजे कड कठोर निर्णय घ्यावे लागतील, आर्थिक शिस्तीचे निर्णय घ्यावे लागतील. फडणवीस म्हणाले की आता म्हणजे सवंग आता घोषणा करता येणार नाही. म्हणजे एक प्रकारे शिंद्यांनी ज्या घोषणा केल्या होत्या वेगवेगळ्या त्यांना त्यांना कात्री लावायची त्या त्या योजनांना. आणि हे अजितदादांनी तत्परतेने सांगितलं आणि एक प्रकारे शिंद्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचा प्रयत्न फडणवीस आणि अजितदादा दोघं मिळून करतात. आणि जेव्हा बजेट मांडलं जाईल तेव्हा लक्षात येईल की नेमकं काय केलं जातं. आता जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि जास्त जागा असूनही फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हायला लागलं, तेव्हा चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, जे ज्येष्ठ मंत्री आहेत, माजी प्रदेशाध्यक्ष, की मनावर दगड ठेवून आम्ही हा निर्णय मान्य करतोय की आमचे जास्त आमदार असून सुद्धा फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकत नाही आणि शिंदेच्या हाताखाली त्यांना काम करावं लागतंय, आम्हाला काम करावं लागतंय. म्हणजे त्यांनी अत्यंत दुःख व्यक्त केलं होतं की शिंदे माजी शिंदे मुख्यमंत्री असणं हेच त्यांना क्लेशदायक वाटलं होतं चंद्रकांत दादा. फडणवीसांचाही चेहरा पडला होता, गिरीश महाजनांच्या डोळ्यात अश्रू होते. आणि आता या लोकांना कदाचित असं वाटत असेल की आम्ही दुय्यम भूमिका स्वीकारली, आता रडव आम्ही रडवणार ते एकनाथ शिंदेना, कारण एकनाथ शिंदेना पूर्णपणे नेस्तनाबूत केल्याशिवाय भाजपची स्पेस वाढणार नाही, कारण आमची वैचारिक एकच स्पेस आहे हिंदुत्वाची. त्यामुळे त्यांना पहिल्यांदा आम्ही गारद करू, ते गारद होईपर्यंत अजितदादांजवळ करू आणि मग अजितदादांचं काय करायचं ते बघूया. त्यामुळे मला असं वाटते की एकनाथ शिंदे यांना जर त्यांना वाटत असेल की आपण वजनदार आहोत, तर त्यांना हलकं करण्याचं काम हे फडणवीस आणि शिंदे करत आहेत आणि टप्प्याटप्प्याने पावलं टाकत आहेत असंच म्हणायला पाहिजे. तुम्हाला पटतंय की नाही मला माहीत नाही, पण महाविकास आघाडीला तीन चाकी रिक्षा म्हणणारे भ्रष्टाचारी सरकार आहे असं ते जे टीका करत होते, त्यांच्या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये गेल्या भ्रष्टाचार चालू आहे असा आरोप त्यांच्याच पक्षात, त्यांच्याच युतीचे आमदार करत आहेत जाहीरपणे, आणि त्यांचा भ्रष्टाचार आता फ्रेंच कंपनीने उघडकीस आणलेला आहे. त्यामुळे महायुतीचं सरकार हे महाभ्रष्टाचारी सरकार आहे असंच मी म्हणेन. इथे थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि व्हिडिओ शेअर करत जा असं कळकळीचं आवाहन करतो आणि इथेच थांबतो.